नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला पहा, बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आत्मबलिदान दिले होते? बघा, बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बाबू गेनू यांनी मुंबई या ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, लंडन विद्यापीठाचे बघा डी एस सी ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण? लंडन विद्यापीठाची डी एस सी ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडन विद्यापीठाचे बघा डी एस सी ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महात्मा गांधी यांनी सन एकोणीसशे तीस मध्ये कोणते आंदोलन सुरू केले? महात्मा गांधी यांनी सन एकोणीसशे तीस मध्ये कोणते आंदोलन हे सुरू केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महात्मा गांधी यांनी सन एकोणीसशे तीस मध्ये सविनय कायदेभंग आंदोलन हे आंदोलन सुरू केले होते. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला मान हा मिळाला? भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला मान हा मिळाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्याला भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून या ठिकाणी मान हा मिळाला होता. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा पहा, चळवळ करा अखंड चळवळ करा हा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ खालीलपैकी बाब चळवळ करा अखंड चळवळ करा असा बघा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, दादाभाई नौरोजी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या राज्यामध्ये पडतो? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, मेघालय या राज्यामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडतो. बघा, अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा, आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे.
बघा लेखन व संकलन पहा विकास चिंदाळकर सर, पवन देशपांडे सर, सचिन कुरुंदकर सर या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडणारा कालवा? सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडणारा तो कालवा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र यांना बघा सुएझ कालवा या ठिकाणी जोडणारा कालवा आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, सन अठराशे ऐंशी मध्ये पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी व सन अठराशे ऐंशी मध्ये पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन गो ग आगरकर, लोकमान्य टिळक आणि चिपळूणकर. बघा या सर्वांनी बघा सन अठराशे ऐंशी मध्ये पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, मनाचे श्लोक व दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेले ग्रंथ आहेत? बघा मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेले ग्रंथ आहेत? बघा समर्थ रामदास महाराज यांनी लिहिलेले ग्रंथ आहेत. बघा प्रश्न क्रमांक दहावा पहा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केलेली? बघा भूदान चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केलेली चळवळ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे सन एकोणीसशे एकावन्न या वर्षी भूदान चळवळ या ठिकाणी सुरू केलेली चळवळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी बघा इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी कोणत्या राज्याच्या वायव्य भागामध्ये? इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी कोणत्या राज्याच्या वायव्य भागामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील इंदिरा गांधी हा कालवा बघा राजस्थान या राज्याच्या बघा वायव्य भागामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, रक्तामध्ये बघा पाण्याचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रक्तामध्ये बघा पाण्याचे बघा एकूण ब्याण्णव टक्के प्रमाण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलाचं सी जी एस पद्धतीमधलं एक खालीलपैकी बघा बलाचं सी जी एस पद्धतीमधलं एक खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक डाईन हे बलाचं बघा सी जी एस या पद्धतीमधलं एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील टेंभू सातारा या ठिकाणी गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म हा झाला होता.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये बघा साखर उद्योगामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी बघा देशामध्ये बघा साखर उद्योगामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील उत्तर प्रदेश राज्य बघा देशामध्ये साखर उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, आलेप्पी हे भारतामधलं बघा प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा आलेप्पी हे भारतामधलं बघा प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा आलेप्पी बंदर विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, नेवेली दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नेवेली बघा भारतामधला बघा दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नेवेली बघा नेवेली विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू राज्यामध्ये या ठिकाणी दगडी कोळसा क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, भारतामधले सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर उलर हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा उलर सरोवर विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं? दाल आणि उलर सरोवर विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्यामधले ती बघा दाल आणि सरोवर विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्यामधले ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक बारावा बघा, भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं बघा चिल्का हे सरोवर कोणत्या राज्यामध्ये? चिल्का सरोवर विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील ओडिसा या राज्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा भारतामध्ये बघा पश्चिम किनाऱ्यावरचं बघा ओखा हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पश्चिम किनाऱ्यावरचं बघा ओखा हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? गुजरात या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील राष्ट्रीय सद्भावना दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चोला कल्याण बघा चोला बघा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? चोला बघा चोला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा ठाणे जिल्ह्यामधला तो विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सोळा, W H O World Health Organization म्हणजे जागतिक आरोग्य संघटना यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एका जी बीमध्ये खालीलपैकी किती एम बी असतात? बघा एका जी बीमध्ये खालीलपैकी किती एम बी असतात? दहा बघा दहा चोवीस एम बी या ठिकाणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा भारतीय संस्कृती कोशाचे संपादक खालीलपैकी बघा भारतीय संस्कृती कोशाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पंडित महादेव शास्त्री जोशी या ठिकाणी भारतीय संस्कृती कोशाचे या ठिकाणी संपादक आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, सॅमसंग ही कंपनी कोणत्या देशाची कंपनी? बघा सॅमसंग ही कंपनी खालीलपैकी कोणत्या देशाची कंपनी आहे? सॅमसंग ही कंपनी.
दक्षिण कोरिया या देशाची या ठिकाणी कंपनी आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तरमध्ये पुढीलपैकी कोणत्या पदाची तरतूद करण्यात आली? बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तरमध्ये कोणत्या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया या पदाची या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. कर्नाटक राज्यामध्ये बघा कंबाला ही शर्यत पुढीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीची या ठिकाणी कंबाला शर्यत कोणत्या प्राण्यासंबंधीची शर्यत आहे? कंबाला शर्यत बघा, कंबाला विद्यार्थी बघा या ठिकाणी बघा कंबाला बघा या ठिकाणी या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य बघा महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा खालीलपैकी महाराष्ट्र राज्याची वैज्ञानिक मुख्य बघा महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक कालीसरार हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा? बघा कालीसरार हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? कालीसरार हा प्रकल्प बघा कालीसरार हा प्रकल्प नदीवरचा या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय जल दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय जल दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा बावीस मार्च या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, सन एकोणीसशे छत्तीस मध्ये भरलेल्या फैजपूर या ठिकाणी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा ग्रामीण भागामधलं पहिले राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन फैजपूर या ठिकाणी भरले होते, तर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंडित जवाहरलाल नेहरू या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले होते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, the turbulent year या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा the turbulent year या ठिकाणी पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी the turbulent year तर प्रणव मुखर्जी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सिरोसिस हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवाला होणारा? बघा सिरोसिस हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवाला होणारा रोग आहे? सिरोसिस बघा यकृत या अवयवाला होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, रायगड जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे? बघा रायगड जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे? बघा सुपारी संशोधन केंद्र. बघा या ठिकाणी मराठी व्याकरणाचे काही प्रश्न आहेत, तर मराठी व्याकरणाचे काही प्रश्न पाहूयात. बघा अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा अर्जुन, बघा अर्जुनचा बघा समान फाल्गुन या ठिकाणी अर्जुन या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक आर्क आणि भानू हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा आर्क आणि भानू या ठिकाणी शब्द आहेत, हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? आर्क आणि भानू. तर सूर्य या शब्दाच्या ठिकाणी समानार्थी शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक चौथा बघा विभावरी या ठिकाणी बघा शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे विभावरी. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता बघा विद्या विद्या विभावरी या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे विभावरी. विभावरी म्हणजे रात्र या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. आघाडी बघा आघाडीच बघा विरुद्ध अर्थ शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा बघा आघाडीवर असणे, आघाडी पिछाडी. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, योग्य विरुद्ध अर्थ या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सातवा निराकार या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थ शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा निराकार. बघा निराकार बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक साकार या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक नऊ बघा सजातीय. बघा सजातीय विरुद्ध अर्थ या ठिकाणी शब्द आपल्याला सांगा, सजातीय म्हणजे एका जातीचे असणारे सजातीय, विजातीय या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दहा बघा बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा अंतःकरणाला द्रावित करणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे, अंतःकरणाला द्रावित करणारे हृदयद्रावक या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील.